बाबा नमस्कार. कुठलं गाव?
वडगाव.
वडगाव आनंद, भीमाशेठ गडगे यांचं गाव. जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, कोणाला विजय करायचा? मयूर पवार, मंगेश अण्णा काकडे की विजय कुऱ्हाडे?
बघू आता काहीतरी करू एक काहीतरी.
तिघापैकी कोणाची नावं माहिती आहेत?
काकडे माहिती.
मंगेश अण्णा काकडेचं नाव माहिती. बघा, मंगेश अण्णा काकडेंचं नाव घेतात. इकडे एक ताई आहे, जरा या ताईंशी बोलूया. बहुतेक ते कपडे शिवत आहेत. ताई येऊ का आतमध्ये? ताई, आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. मंगेश अण्णा काकडे, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार असे तीन नावं चर्चेत आहे. ह्यापैकी तुम्हाला कोण माहिती आहे?
नाही माहिती मला.
एक पण माहीत नाही. चला, निवडून द्यायचा विचार केला तर कोणाला विजय कराल, कोणाला साथ द्याल? विजय कुऱ्हाडे उच्च शिक्षित आहे, मंगेश अण्णा पण आहेत आणि मयूर पवार.
माहीतच नसल्यावर पुढं बोलूच शकत नाही ना.
अच्छा, माहीतच नाही.
माहीत नसल्यावर, माहीत असल्यावर बोलू शकते ना.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
कुणाचे?
तालुक्याचे
आपले शरद दादा सोनवणे.
खासदार कोण आहेत?
हे आहेत ना, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. ताईंना आमदार खासदार माहिती आहेत. आता उमेदवार कोण आहेत, मंगेश अण्णा कोण आहे माहिती असायचं काही कारण नाही. प्रत्येकजण आपापल्या परीनं आपल्याला जे वाटतं, जे दिसतं ते बोलत असतात. आता इथे तिघेजण मंडळी बसलेले आहेत, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात.
वारे साहेब, वारे साहेब, खाली बसा, चहा कॉफी कॉफी घेऊ, कॉफी घेऊ आपण.
दादा नमस्कार, चहा घेतो मी, तुमचं दर्शन घेतो, सगळं मी घेणार, पण पहिलं माझं काम. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, हे भीमाशेठ गडगे यांचं गाव, बरोबर?
हा,
आता मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे का मयूर पवार?
राजकारण आहे ना, मला विचारूच नका तुम्ही. आमचं चाललंय काम करून करून जीव. इथे लोक तीनशे कोटी, बाराशे कोटी, सत्तर कोटी, बहात्तर कोटीचा विचार करतात. आम्ही इथं माती काढून काढून आमच्या बोचात माती. त्याच्यामुळे विचारच नाही आम्ही, राजकारण हा विषयच नाही आमच्याकडे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हा, तालुक्याचे आमदार दादा आहेत.
शिवाजी दादा.
नाही नाही, शरद दादा.
कसं आहे काम?
हा, बरं आहे.
आता ते माहिती आहेत.
नाही नाही, म्हणजे आता ते गावात येतात नाही, मी दिसतात म्हणून ते माहिती आहे म्हणतो मग आम्ही.
अतुल बेनकेंचं काम कसं होतं?
मी सांगितलं तुम्हाला.
अरे मग शरद दादाविषयी बोलताय, हे असं आहे बाबा, हे असं चिटिंग चिटिंग नाही.
हे असं आहे. नाही, चिटिंग नाही करत मी, चिटिंग करत नाही. हे बघा, ह्या खुर्चीवर गेला का माणूस, खुर्ची सगळ्यांना प्यारीच असते. आणि ते खु ते आणि ती खुर्ची ना पहिलं हे बघते, काय बघते पहिलं हे, नंतर मग हे.
अच्छा, खुर्ची प्यारी असते
हा हा, पहिला खिसा.
म्हणजे पहिला खिसा.
खुर्ची सगळ्या सगळ्या खालपासून तर वरपर्यंत, सरपंचापासून तर वरपर्यंत खुर्ची गेले का पहिला खिसा प्यारा आहे.
नाही, आता आपण जरा मुद्द्यावर येऊ. जिल्हा परिषद निवडणुकीला जिल्हा परिषद निवडणुकीला हां
वाणी साहेब, मी खरं सांगतो, मी अजून त्याच्याकडे डोक्यात लक्ष घातलं नाही.
तुम्हाला मी नावं सांगतो,
मी तीन दिवस झाली माझी ऊस लागवड चालू होती, मी आत्ता फ्री झालोय.
मी तुम्हाला नावं सांगतो, तुम्ही काय कोणाची बाजू घेणे असं म्हणणार नाही. मंगेश अण्णा काकडेंना ओळखता?
ओळखतो ना मयूर पवारला नाही ओळख, म्हणजे आपली मुलाखत मुलाखत नाही.
मयूर पवारला ओळखता? विजय विजय कुराडे यांना ओळखता?
विजय कुराडेंना ओळखतो.
मग विजय कुराडे की मंगेश अण्णा,
आता विजय कुराडे चांगला जे, मंगेश अण्णा मंगेश अण्णा म्हणजे जुना माणूस आहे, जुना खिलाडी आहे, चांगलाच आहे.
काय दोघांपैकी कोण भविष्यकाळ
ते जनतेच्या मतावरती सगळं खेळ.
जनतेच्या मान. आपल्यासोबत जरा मावशी आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार. मला काही कळत नाही याच्यामध्ये, समजतच नाही
कुठलं गाव?
हा बोल ना संगीता.
आपल्याला काही.
राजकारणातलं समजत नाही.
कशाचंच काय
बरं बरं, रामनाथ गेलाय, मी जातो
या तालुक्याचे खासदार कोण?
नाही सांगता यायचं मला.
आमच्या
या मग ह्या तालुक्याचे आमदार कोण?
काय कळत आहे म्हातारा माणसाला?
मी आता गावात आलो, इथं वाणी साहेब आले.
नाही मला माहिती आहे काही.
आमदार कोण माहीत नाही. या तालुक्याचे खासदार कोण माहीत नाही.
काही माहिती नाही आपल्याला, माहीतच नाही.
या विभागाचे खासदार कोण माहीत नाही. तुमचं नाव काय?
माझं नाव अनुसया गडगे.
भीमाजी शेठ गडगेंना ओळखता का?
हा, त्यांना ओळखतो.
इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत.
कसा माणूस होता?
काय आता कसं माही
हा हा
म्हणजे विकास कामं केली, काय केलं, कसं केलं, असं आठवत नाही.
आता मला नाही एवढं सांगता येत.
असो, आता भीमा शेठ गेलेले आहेत, त्यांच्याविषयी आपण बोलणं उचित नाही, परंतु चर्चा तर होणारच.
बसा वाणी साहेब, वाणी साहेब, वाणी साहेब.
आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत. हे वडगाव आनंद आहे, म्हणजे सगळा आनंदी आनंद आहे. जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. मंगेश अण्णा, विजय कुराडे, मयूर पवार.
जुना माणूस चालेल ना आम्हाला. श शरद लेंडे.
मंगेश अण्णा, शरद लेंडे उभे नाही राहणार.
<laughs>
आता काल आमच्याकडे इथं वाणी साहेब बरं का.
एक बाबा एक मिनिट.
मंगेश अण्णा काकडे.
मंगेश अण्णांचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर फायदा होईल का शरदच्या रिक्षात बसले तर फायदा होईल?
नाही, पक्ष पाहायचाच नाही, माणूस बघायचा फक्त.
असं माणूस पाहिजे.
हां
म्हणजे मंगेश अण्णा कुठेही जाऊ, मतदान त्यांनाच.
हां हां, बरोबर.
काय त्याचं कारण?
येतात, भेटतात, काय अ, संपर्क चांगला आहे.
अच्छा, येतात, भेटतात, संपर्क आहे.
<laughs> हो, एक नंबर.
सचिन वाळुंज ओळखता का? कसं आहे काम? सोसायटीचं चेअरमन कोण आहे आता?
आता ते प्रमोद गडके.
प्रमोद गडगे. वडगाव आनंद हे मोठं गाव आहे, अगदी हायवे लगतचं गाव आहे. ह्या गावाचं काम आहे. ह्या गावाचे प्रमुख त्यावेळेचे स्वर्गीय भीमाशेठ गडगे, ते विघ्नहर कारखान्याचे उपाध्यक्ष राहिलेले, त्यांचा मुलगा आता संचालक आहे. सचिन वाळुंज याच गावचे आहे. हा युवक सुद्धा या गावचं कामकाज चांगलं करतोय. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके ह्या सगळ्यांना मानणारं हे गाव आहे. शेवटी मतदान कोणाला करायचं कोणाला नाही करायचं हे मतदार त्या त्या वेळेला ठरवत असतो. निवडणुकीला पुढे अवकाश आहे, पुलाखालून पाणी बरंचसं वाहणार आहे, पण तोपर्यंत चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, वडगाव आनंद.